पंतप्रधान narendramodi यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री kumarswami यांनी सरकारला दिलेला घरचा आहेर चर्चेचा विषय बनलाय. सरकारच्या gujarat पोषक धोरणावरच त्यांनी सवाल केल्याचं वृत्त आलं. यावरून राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. अखेर कुमारस्वामींवर स्पष्टीकरण देण्याची वेळ आली आहे. बघूया नेमकं काय घडलंय. narendramodi हे gujarat पोषक भूमिका घेतात ही टीका विरोधकांनी वारंवार केली आहे. पण हाच सूर मोदींच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी आळवल्याचं वृत्त आलं आणि चर्चा रंगली. हे मंत्री आहेत kumarswami, जेडीएसचे नेते. kumarswami नेमकं काय म्हणाले ऐका.
ಒಂದು ಮೈಕ್ರಾನ್ ಅಂತಕ್ಕಂಥ ಕಂಪನಿ ಹೆಸರು ಹೇಳಬಾರದು ಬಹುಶಃ, ಅದೇನು ಹೇಳೋದು ಬರೆಯೋದು ಬೇಡ ನೀವು. ಆ ಕಂಪನಿ ಒಂದು ಯೂನಿಟ್ನ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಹಾಕ್ತೀವಿ ಅಂತ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಕಳೆದ ವರ್ಷ. ಆ ಕಂಪನಿಯ ಒಟ್ಟು ಆದಾಯ, ಇದು ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟು 2.75 ಬಿಲಿಯನ್ ಡಾಲರ್, 2.75 ಬಿಲಿಯನ್ ಡಾಲರ್. ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಸಬ್ಸಿಡಿ 70% ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅವರು ಉದ್ಯೋಗ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡೋದು ಎಷ್ಟು? 5,000. 5,000 ಉದ್ಯೋಗ ಸೃಷ್ಟಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾನು ನಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಹೇಳಿದೆ, 5,000 ಜನಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ ನೀವು ಆ ಕಂಪನಿಗೆ 3.3 ಕೋಟಿ 20 ಲಕ್ಷ ನೀವು ಸಬ್ಸಿಡಿ ಕೊಟ್ಟು ಉದ್ಯೋಗ ಕೊಡೋದು ಎಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಸರಿ? ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸ್ಮಾಲ್ ಸ್ಕೇಲ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗಳಿದ್ದಾವೆ, ಎಷ್ಟು ಲಕ್ಷ ಜನಕ್ಕೆ ಉದ್ಯೋಗ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅವರು ನಾವೇನು ಅವರಿಗೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ? ಇದೆಲ್ಲ ನಾನು ಚಿಂತನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
kumarswami यांनी थेट विरोधकांची मोदी विरोधाची लाईनच पकडली. मोदी gujarat धार्जिणी भूमिका घेतात हा आरोप अनेकदा विरोधकांनी केलाय. राज्यातले प्रकल्प gujaratला जाण्यावरून अनेकदा टीका झाली आहे. अशात kumarswami थेट हे बोलले, त्यामुळं चर्चा रंगली. विरोधकांनी यावरून मोदींना डिवचलं.
चांगला प्रश्न आहे कुमारस्वामींनी. वाटतं महाराष्ट्रातल्याही मंत्र्यांनी, सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जातात, पण महाराष्ट्रातील लोक शेपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात.
सर्व राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्या दृष्टीनं केंद्राचं धोरण त्या पद्धतीचं असावं. पण मधल्या काही काळामध्ये आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योग, वेदांत फॉक्सकॉनपासून अनेक उद्योग gujaratला गेले आणि या राज्यामध्ये येणारे मोठे मोठे उद्योग ते जर बाहेर जात असेल आणि महाराष्ट्रातले जे काही नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे ते जर तोंड उघडत नसेल तर हे सुद्धा अतिशय दुर्दैव आहे. आणि खास करून gujaratला जे उद्योग जातात त्यांनाच मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाकडनं मोठ्या मोठ्या प्रमाणात अनुदान द्यायचं आणि बाकी राज्यामध्ये गेलं त्यांना द्यायचं नाही. पण हे आतापर्यंत घडलं.
पहिले एकतर्फी भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये होतं, पण आता तशा प्रकारची परिस्थिती नाही. आता अनेक मित्रपक्ष त्यांच्यावर आलेले आहेत.
देशात NDAचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच nda सरकारमधील मोदींच्या धोरणांना विरोध म्हणून याकडं पाहिलं जाऊ लागलं. तशी चर्चा सुरू झाली आणि लागलीच kumarswami यांनी यावरून स्पष्टीकरण दिलं.
Investments are concerned related to any companies in the country, do you think that need to be boosted?
Yeah, we required. Actually, our main intention, our Prime Minister, why he has given me this big portfolio, why he has actually in confidence in me. For me, there is a big responsibility our Prime Minister has given to me. Actually, my work is to bring investors in a big way. Not only bring investors, parallelly, we have to create more jobs. By creating more jobs, I have to come to the expectation of the Honorable Prime Minister.
2014 आणि 2019ला देशात भाजपचं पूर्ण बहुमताचं सरकार सत्तेत होतं. त्यामुळे NDAच्या घटक पक्षांना त्यांच्या भूमिकांना किंवा त्यातल्या विरोधाला विशेष महत्त्व नव्हतं. पण यावेळी तसं नाही. त्यामुळंच kumarswami यांनी मोदींच्या gujarat पोषक भूमिकेविषयी सवाल उपस्थित केल्याचं वृत्त राजकीय वर्तुळात खळबळ माजवून गेलं. कुमारस्वामींच्या तातडीच्या स्पष्टीकरणामुळे यातली हवा निघाली असली तरीही फक्त चंद्राबाबू आणि नितीश कुमारच नाहीत, तर सगळेच घटक पक्ष या सत्ता काळात मोदी भाजपसाठी आव्हान उभे करू शकतात हे या निमित्तानं अधोरेखित झालंय. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.